ओम दुर्गा देवे नमः. नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 9 दिवसाचे कोणते रंग आहेत, कोणत्या रंगाचे वस्त्र धारण करावे त्याविषयी जाणून घेणार आहोत. तर यंदा नवरात्री ही 3 ऑक्टोबर गुरुवार रोजी असणार आहे. त्या दिवशी प्रारंभ होऊन 11 ऑक्टोबर 2024 शुक्रवार रोजीपर्यंत ती असणार आहे. तर मग या दिवसाचे आपण कोणत्या देवीचं पूजन करावं तसेच रंग कोणता असणार आहे ते जाणून घेऊया. तर पहिला दिवस येतो तो 3 ऑक्टोबर गुरुवारचा. या दिवशीचा रंग असणार आहे पिवळा रंग. या दिवशी माता शैलपुत्रीचे पूजन केले जाते. त्यानंतर दुसरा दिवस येतो 4 ऑक्टोबर शुक्रवारचा. या दिवशीचा रंग असणार आहे हिरवा रंग. या दिवशी ब्रह्मचारिणी मातेचं पूजन केलं जातं. त्यानंतर तिसरा दिवस आहे 5 ऑक्टोबर शनिवारचा. या दिवशीचा रंग आहे करडा रंग. या दिवशी माता चंद्रघंटेचं पूजन केलं जातं. त्यानंतर चौथा दिवस आहे 6 ऑक्टोबर 2024 रविवारचा. या दिवशीचा रंग आहे नारंगी रंग. या दिवशी माता कुष्मांडा देवीचं पूजन केलं जातं. त्यानंतर पाचवा दिवस 7 ऑक्टोबर 2024 सोमवार. या दिवशीचा रंग आहे सफेद रंग आणि सोमवारचा योग जुळून आलेला आहे. त्यामुळे या दिवशी माता स्कंदमातेचं पूजन केलं जातं. त्यानंतर सहावा दिवस आहे 8 ऑक्टोबर 2024 मंगळवार. या दिवशीचा रंग आहे लाल रंग. या दिवशी कात्यायनी मातेचं पूजन करायचं आहे. सातवा दिवस आहे 9 ऑक्टोबर 2024 बुधवार. या दिवशी कालरात्री मातेचं पूजन करायचं आहे आणि या दिवसाचा रंग आहे गडद निळा. त्यानंतर आठवा दिवस आहे 10 ऑक्टोबर 2024 गुरुवारचा दिवस असणार आहे. या दिवशीचा रंग आहे गुलाबी रंग. या दिवशी महागौरीचं पूजन करायचं आहे. आणि त्यानंतर शेवटचा दिवस आहे 11 ऑक्टोबर 2024 शुक्रवार. या दिवशीचा रंग आहे जांभळा रंग असणार आहे आणि या दिवशी माता सिद्धिदात्रीचं पूजन करायचं आहे. तर मित्रांनो, आजची माहिती आपल्याला आवडली असेल तर लाईक करा, आपल्या परिजनांना देखील शेअर करा. धन्यवाद.